रिदम ह्यात इतके गुंतलेले आहात, तुम्हाला काही शब्दाचं महत्व वाटत नाही असं वाटतंय. काव्य तुमच्याकडे कमीच जरा महत्व आहे. बघा, अल्फाज म्हणजे शब्द, काव्य. अल्फाज तो नगमे की रूह होती है, जिस्म होती है उसकी तर्ज और उसे लिबास पहनाती है आवाज. अल्फाज तो नगमे की रूह होती है, जिस्म होता है उसकी तर्ज और उसे लिबास पहनाती है आवाज. म्हणजे त्यांनी आत्म्याचा दर्जा दिला त्या शब्दांना. त्यामुळे त्यांनी रिदम तर दिलाच, पण मेलडी पण दिली. त्यांच्या गाण्यात दोन्हीचा मिलाफ आहे. पण त्यांचे शब्द त्यांनी असे ठेवले की ते असे लांबट केले नाहीत. जसे ॲज अपोजिट मींड जी आपण बघितली, त्याच्या विरुद्ध ती होती लॅगॅटो म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, ह्याला म्हणतात स्टॅकॅटो, म्हणजे शब्द असे तुटतात. बाबूजी धीरे चलना, बाबूजी धीरे हा जो आहे ते तुटक आहे. हा जर मेलडी स्कूलमध्ये गेलात तुम्ही तर ह्याची चाल कशी होईल? बाबूजी, ही मेलडी स्कूल, ही मींड. आणि ॲज अपोजिट OP Nayyar, बाबूजी धीरे चलना. का? तर त्यांनी एक चुस्तपणा येतो, त्यांनी घट्टपणा येतो, त्यांनी रिदम एस्टॅब्लिश होतो. पण असं नाही की ह्या दोन्हीचा बघा कसा मेळ घातला नय्यर साहेबांनी, मेलडी, मींड आणि तुटकपणा. जाइए आप कहाँ जाएंगे, ये नजर लौट के फिर आएगी, ये नजर लौट के फिर आएगी. म्हणजे थेट सूर पण आले आणि मींड पण आली, कारण नय्यर साहेबांचं जे घराणं होतं ते त्यांनी स्वतः निर्माण केलेलं होतं. एकदा वसंतराव देशपांडेंचा एक किस्सा इथे आठवतो, तो फक्त सांगते. वसंतराव देशपांडे म्हणजे वऱ्हाडी, त्यांचा ठसका काही और होता आणि त्यांना तो एक कलाकाराचा असा एक विशिष्ट इगो असतो, प्रत्येक आर्टिस्टला एक कुर्रा असतो म्हणा, काहीतरी त्याला असतो, तसा तो काहीसा होता. आणि एका प्रचंड रंगलेल्या मैफलीत असे तापला होता वसंतरावांचा आवाज, सगळी मैफल अवाक झाली होती, निशब्द झाली होती. अजून त्या वातावरणात ते सूर होते. त्यात एक मनुष्य वसंतरावांकडे आला आणि एवढा सगळा सुरांचा सागर बरसला तरी त्याच्यावर काही फारसा परिणाम नव्हता. त्याच्या त्याच्या मनात एकच शंका कुरतडत होती, कारण तो अगदी संकुचित मनोवृत्तीचा असला पाहिजे. त्याला कळत नव्हतं की हे कुठल्या घराण्याचं गाणं गात आहेत. अरे पण त्यांनी जे गायलं ते ऐकलंच नाही त्यांनी. त्यामुळे ती शंका घेऊन तो मनुष्य वसंतरावांकडे गेला. वसंतराव अजून तापलेलेच होते, त्यांचा आवाज तापलेला होता, मिजाज गरम होता. हा मनुष्य आला तर म्हणला, नाही पण मला एक विचारायचं आहे. हा विचारा. तुमचं घराणं कुठलं?
सगळे अवाक झाले. एवढं सगळं ऐकून ह्याची एवढी जुर्रत, तुमचं घराणं कुठलं? वसंतरावांनी एक क्षण त्याच्याकडे पाहिलं, ताडकन म्हणाले, माझ्यापासून सुरू होणार आहे म्हणले माझं घराणं. हे शहर कुठलं असेल तुम्हाला माहिती आहे, जाऊ दे. गमतीचा भाग सोडला तरी ही हिंमत, हे घराणं खरोखर नय्यर साहेबांनी स्वतःचं घराणं निर्माण केलं. असेच बंडखोर संगीतकार म्हणजे RD Burman, त्यांच्याबद्दल तरी किती सांगावं. अतिशय सुंदर गाणी पंचमनी दिली. दुर्दैवाने RD बर्मनचा उल्लेख हा अशी धांगडधिंग्याची गाणी आणि वेस्टर्न रिदमवरची गाणी असा होतो, पण प्रचंड मेलडी त्या माणसाने दिली. विशेषतः गुलजार साहेब आणि पंचम हे तर कॉम्बिनेशन इतकं अफाट आहे की आपण विसरू शकत नाही. ठहरावची गाणी पंचमची किती आहेत ज्यात स्वरांचा ठहराव आहे. राग संगीताचा पंचमचा इतका सुंदर अभ्यास होता. एक राग निर्माण करून त्या रागातला वर्ज्य स्वर सुद्धा वापरून पंचमनं मेलडी निर्माण केली. असं गाणं म्हणजे रैना बीती जाय. इतकं सुंदर गाणं दिलंय RD बर्मननी, तरीही आपण त्याला म्हणत असतो की RD म्हणजे ओरडा आरडी, तर तसं काही नाहीये खरं तर. तोडी राग आहे त्याचा आणि तोडीत नसलेला सूर त्या पुन्हा लगेच येतो कसा बघा.
रैना बीती जाए, शाम आए, रैना बीती जाए, शाम आए, निंदिया
इथे वर्ज्य स्वर आहे.
निंदिया निंदिया रैना बीती जाए, शाम आए, रैना बीती
हा तोडी रागात नसलेला शुद्ध धैवत तिथे कसा आला, तो त्याला कसा सुचला, का सुचला, ह्याचा आपण जितका विचार करतो तितका आपल्या हातात खूप काही गवसत राहतं. कारण तिथलं ती सिच्युएशन, ती शर्मिला टागोर, अचानक होणारी राजेश खन्नाची एंट्री, हे सगळ्याचं जेव्हा तुम्ही एकत्रित विचार करता तेव्हा तुम्हाला कळतं की असाच नाही आला तो वर्ज्य सूर, काहीतरी त्याच्या मागे सौंदर्यशास्त्रीय हेतू आहेच. हा विचार प्रत्येक संगीतकाराने केला, त्यांना तशी तशी कवीची साथ मिळत गेली, म्हणून हे सगळं नाद ब्रह्म निर्माण झालं. असो, सांगतेकडे जाऊया. मला वाटतं मी घड्याळाकडे मी काही बघितलेलं नाही अजून. आपल्याकडे किती वेळ आहे मला माहीत नाही. मला वाटलंच होतं. शंकर जयकिशन हे इतकं मोठं प्रकरण आहे की खरोखर माझ्या रहे ना रहे हम मध्ये माझ्या नंतर लक्षात आलं, कुणीतरी शंकर जयकिशनच्या चाहत्यांनी लक्षात आणून दिलं की सगळ्यात मोठा लेख तुम्ही त्यांच्यावर लिहिलाय म्हणाले. तब्बल 27 पानी लेख आहे माझा शंकर जयकिशनवर, आणि तरीही ते मला गवसलेत असं मला वाटत नाही, कारण शंकर जयकिशनचं प्रत्येक गाणं वेगळं आहे. म्हणजे कुठेही असं नाहीये की अमुक अमुक असलं की शंकर जयकिशनचं गाणं. आता इथे मींड प्रधान बघितलं आपण, स्टकॅटो बघितले, कट नोट्स बघितले, पण शंकर जयकिशनकडे सगळंच आहे. म्हणजे मी एका वाक्यात सांगायचं तर मी असं म्हणेन की ज्याला गायकी ऐकायची आहे त्याचंही समाधान होईल, ज्याला ऑर्केस्ट्रेशन ऐकायचंय त्याचंही समाधान होईल. अशी काहीतरी विलक्षण शैली शंकर जयकिशनची आहे. अकॉर्डियनचा इतका सुंदर वापर शंकर जयकिशननी केला, क्या बात है. त्यांच्या गाण्यांना एक प्रकारची रफ्तार होती, एक तेज होतं, एक ती अशी नेहमी सांगते मी की कॅप्सूल आहे. शंकर जयकिशनचं गाणं म्हणजे कॅप्सूल आहे, सगळं भरलेली कॅप्सूल, मल्टीव्हिटॅमिन सगळंच आहे त्याच्यात. एक कॅप्सूल घेतली संपला विषय. कारण मी म्हटलं तसं गायकी ती पण आहे. सुंदर इंट्रो पीस असला, इंट्रो पीस म्हणजे सुरुवातीला जे म्युझिक वाजतं, सुंदर इंट्रो पीस असला, सुंदरपैकी गिटार अकॉर्डियन असलं, गायकी मस्त असली, रफ्तार असली गाण्याला, ऑर्केस्ट्रेशन जबरदस्त असलं की ओळखावं की शंकर जयकिशनचं गाणं आहे. आणि त्यांना कवी पण असे लाभले शैलेंद्र आणि हसरत जयपुरी सारखे की खरोखर त्यांची गाणी, त्यांची कन्सिस्टन्सी, हेवा वाटावा असं सातत्य शंकर जयकिशन जोडीचं होतं. कारण केव्हापासून सुरू झालेली कारकीर्द आणि किती प्रचंड महाप्रचंड काम करून ठेवलंय शंकर जयकिशननी. अनेक गाणी आज आपण जी ऐकतो ना त्याची मुळं शंकर जयकिशनच्या संगीतात मला ठाई ठाई सापडतात. साधा आवारा हा शब्द घ्या, त्यांच्या गाण्यात किती वेगळा रंग घेऊन येतो बघा. दोन गाणी आहेत त्यांची, आवारा हूँ आणि आवारा ए मेरे दिल, दोन वेगळी गाणी आहेत. दोन्ही ठिकाणी आवारा शब्दाची छटा वेगळी हो. पहिला आवारा हूँ हा एक पुरुष आहे आणि त्याला आवारा हूँ हेच सांगायचंय अभिमानाने की मी तुमच्या त्या पठडीत बसणारा नाही, मी असा कलंदर फकीर बेघर असेल, पण ॲटिट्यूड आहे त्याला. आवारा हूँ हे गलित गात्र आणि गरीब माणसाचं गाणं नाहीये, लक्षात घ्या. आवारा हूँ म्हणताना त्याचा ॲटिट्यूड कुठे गरीब आहे का? नाही. आवारा हूँ आवारा हूँ. आता हे इतकी ट्यून मस्त आहे, गाजली, आपल्याला माहिती आहे, रशियात गेली सगळं. पण मुळात हे लक्षात घ्या की ही ट्यून बांधताना त्याने ऑफबीट ठेवला शब्द. ऑफबीट म्हणजे काय? तालाला सोडून ऑफ बीट, बरोबर? आता सामान्यपणे ऐकताना आपल्याला असं वाटतं आवारा हूँ आवारा हूँ आवारा हूँ, असं नाही येते, नाहीये ना? मग काय आहे? आ इथे बीटच नाहीये, ती बीट वावर आहे, म्हणजेच ऑफ बीट आहे. आवारा हूँ आवा आवारा हूँ आवारा हूँ. तुम्ही नीट ऐका, ऑफ बीट ठेवण्यामागे हेतू हाच आहे की व्यक्तिरेखाच मुळात ऑफ बीट आहे. ते ओळखून शंकर त्यांना देता आलं असतं. आवारा हूँ काही भजन नाही चाललंय, धिन्ना धिंदिना धिंदिना आवा असं नाही चाललं. तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, इतका हा विलक्षण छंद कधी वाटतं की हे किती शोधावं, मी थकून जाते पण तो विषय संपत नाही. म्हणून मी नेहमी सांगते, विषयापेक्षा कोणी मोठं नाहीये. मला आज इतकं तुम्ही दाद देता, मला खूप मानता, मला तुम्हाला असं वाटतं मी कोणीतरी उलगडून दाखवणारी आहे, पण मी विषयापेक्षा मी कधीच मोठी होऊ शकत नाही, कारण विषय अथांग आहे हो, विषय फार मोठा आहे, खूप मोठा विषय. मी एक काहीतरी त्या सागरातले थेंब खरोखर वेचू शकते, ते तुमच्यापर्यंत आणते. तर ही आवारा हूँ हा आवारा वेगळा, आणि आवारा ए मेरे दिल जाने कहाँ है मेरी मंजिल असं विचारणारी ती ती मात्र आर्त आहे, भरकटलेली आहे, मनोरुग्ण झाली आहे ती. ती कशी विचारेल? मग तो आवारा वेगळा.
आवारा ऐ मेरे दिल.
आता हा इथे एका स्वरावर नाही ठेवला त्यांनी, आ वा आणि रा, तीन अक्षरं तीन स्वरांवर ठेवली, कारण तिला जाने कहाँ है मेरी मंजिल, दिशाहीन आहे ती, मग ते एका स्वरावर ठेवून कसं चालेल?
आवारा ऐ मेरे दिल, जाने कहाँ तेरी मंजिल और
शैलेंद्रने फार सुंदर गाणी लिहिली, अंधे जहाँ के अंधे रास्ते, जाए तो जाए कहाँ.
अंधे जहाँ के अंधे रास्ते, जाए तो जाए कहाँ.
आता अंधे जहाँ, अंधे जहाँ के अंधे रास्ते, शैलेंद्रला काय म्हणायचंय? ह्या जगात कुठलंही नातं म्हणजे अंधारात मारलेली उडी आहे, सगळंच आंधळ आहे. अंधे जहाँ के अंधे रास्ते, जाए तो जाए कहाँ. मग अंधे जहाँ के हे तोडलेत शब्द.
अंधे रास्ते,
कट, संपतो शब्द, शब्द संपतो, दिशा संपते, जाए तो जाए कहाँ. खूप खूप विचार करून बांधलेली गाणी आहेत. तसेच आपले खय्याम साहेब, काय खय्याम साहेबांनी गाणी दिली. जो मगाशी आरोही अवरोही मुद्दा सांगितला, उमराव जानच्या संगीतात किती सुंदर आहे बघा. दिल चीज क्या है आप मेरी जान लीजिए. काय आहे शेवटचा अंतरा? कहिए तो आसमां को जमीन पर उतार लाए, मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए.
कहिए तो, कहिए तो आसमां
आसमां चाललंय म्हणून चाल वरती आहे, पण जमी पर उतार लाए म्हणायचंय पुढे. मग चाल वर राहून चालेल का? चाल पण खाली आली पाहिजे.
कहिए तो आसमां को, कहिए तो आसमां को ज़मीं पर उतार लाए.
चाल खाली आली.
मुश्किल नहीं है कुछ भी, मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए. मुश्किल नहीं है कुछ भी अगर ठान लीजिए. दिल चीज क्या है आप मेरी जान लीजिए.
खय्याम साहेबांचं आणखीन आवडणारं गाणं म्हणजे ऐ दिले नादान. त्याबद्दलही खूप आपण बोललो आहोत. अनेकदा मी सांगते, क्या कयामत है, क्या मुसीबत है, कह नहीं सकते किसका अरमा है, जिंदगी जैसे खोई खोई है, हैरा हैरा है, ये जमी चुप है, आसमां चुप है, फिर ये धड़कन सी चार सू क्या है, ऐ दिले नादान. राणीचं दुःख आहे ते. जरी पाडगावकर म्हणतात प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं सेम असतं, तरी राणीचं आणि आपलं सेम नसतं. कारण ती राणी आहे आणि त्या गुलामाच्या प्रेमात पडली आहे, तिच्या प्रेमाला भवितव्य नाही हे तिलाही माहिती आहे. मग अशी उलझन घेऊन ती उभी आहे, ती कशी गाईल, ती कसं सांगेल?
क्या कयामत है, क्या मुसीबत है, कह नहीं सकते किसका अरमान है. जिंदगी जैसे खोई खोई है, हैरा हैरा है, ये ज़मीन चुप है, आसमां चुप है, ये धड़कन सी चार सू क्या है, ऐ दिले नादान, ऐ दिले नादान, आरज़ू क्या है, जुस्तजू क्या है.
ज्यांचा उल्लेख मी मगाशी केला ते.